अहमदनगर जिल्ह्यामध्ये राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली. त्यांच्या निषेधार्थ आज दिनांक सतरा जानेवारीला लोणार शहर कडकडीत बंद करण्यात आले होते. अहमदनगर येथे राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली होती. त्यांच्या निषेधार्थ आज लोणार शहर कडकडीत बंद करण्यात आले.
राष्ट्रसंत भगवान बाबा पुतळ्याची जी विटंबना झाली त्याच्या निषेधार्थ आज सर्वानुमते सर्व समाजातील सामाजिक संघटना, सर्व पक्षीय समिती आणि तरुण समाजातील तरुण युवा पिढी यांनी आज बंदला जो प्रतिसाद दिला, सर्वात प्रथम मी त्यांचे आभार आभार मानतो आणि दुकानं बंद ठेवली त्यांचे सुद्धा आभार मानतो. आणि हा जो निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे, हा आरोपीला अटक तर झालीच, परंतु त्या आरोपीवर अजून बऱ्याचशा कठोर कारवाई झाल्या नाहीत आणि शासनालाही सांगू इच्छितो त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
या निषेधार्थ समाज बांधवांनी रॅली काढून निषेध व्यक्त केला. या बंदमध्ये सर्व बाजारपेठ, दुकाने, कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी बंद ठेवून आपला पाठिंबा दिला. तर सर्व राजकीय पक्षांनी, सामाजिक संघटना यांनी देखील बंदाला पाठिंबा दिला आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये संत भगवान बाबा यांच्या मूर्तीची जी विटंबना झाली त्या विटंबनेच्या निषेधार्थ आज लोणार शहरामध्ये कडकडीत असा बंद पाळण्यात येत आहे. या ठिकाणी बंदमध्ये तालुक्यातील सर्व समाज बांधव तसेच भगवान बाबा भक्त यांच्या प्रयत्नामुळे आज लोणार शहरातील हा बंद यशस्वी झाला यशस्वी झालेला आहे.
अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan T V, Lonar.